भाऊ, तुमचं नाव काय आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं सर्व पीक हे पूर्ण वाया गेलेलं आहे, तर तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
माझं नाव उद्धव मुरलीधर मिसाळ, राहणारा गैनाथनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना. शेतीचं 100% नुकसान झालं. सोयाबीन आणि कापूस एकही रुपया त्यातून उत्पन्न भेटणार नाही. एका शेतकऱ्याला सरासरी एका एकरला 40,000 रुपये खर्च आला आहे, त्याच्यातून काहीही नाही आहे. शेतकऱ्यांना याच्यामधून काही उत्पन्न भेटणार नाही. याच्यामुळं शेतकरी हा पूर्ण कोलमडलेला आहे.
तुमची मागणी काय आहे सरकारकडून?
सरकारकडून एका हेक्टरला 50,000 रुपये भेटायला पाहिजे.
आतापर्यंत कोणी आलं का तुमच्याकडे बघायला?
आमच्याकडे कुणी आलं नाही, काही नाही, पाहणी झाली नाही, काही नाही. हे सरकार गलथान कारभार आहे, त्याच्यामुळं कुणी आले नाही. आता ठाकरे साहेबाचा दौरा आहे, तिथं पाहणी करण्यासाठी येणार आहेत. त्याच्यामध्ये काय असेल ते त्यांचं मायबाप जनता बघते, त्यांना काय सगळं असेल तर ते बोलून दाखवते.